नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. तर मित्रांनो, आता माझी लाडकी बहीण या योजनेतील महिलांना तीन हजार रुपये चौदा ऑगस्टपासून येथे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर सतरा ऑगस्टपर्यंत येथे लाडकी बहीणच्या महिलांना येथे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात येथे मिळालेत. परंतु मित्रांनो, आता काही महिलांना येथे तीन हजार रुपये मिळाले नाही, त्या महिला येथे चिंतेमध्ये पडलेल्या आहेत. तर मित्रांनो, आता त्या महिलांना कधी मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी या चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल, पहिल्यांदाच आला असाल, आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाची व्हिडिओ या चॅनलवरती दररोज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया नेमकी माहिती की या महिलांना कधी आता हे तीन हजार रुपये मिळणार आहे आणि किती पैसे मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये आता आतापर्यंत पात्र महिलांच्या ऐंशी लाख खात्यात जमा झालेले असल्याची माहिती महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे. या योजनेसाठी केलेल्या अर्जापैकी अनेक महिलांचे अर्ज बाद झालेले आहे. तसेच उशिरा अर्ज केलेल्या महिलांना सुद्धा अजून या योजनेचा लाभ मिळाला नाही. तर मित्रांनो, सरकारकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत पात्र महिलांच्या खात्यात दोन हप्ते जमा होतील. जर सतरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला ज तुमचा अर्ज मंजूर असून सुद्धा पैसे मिळाले नाहीत तर तुम्हाला तुमच्या बँकेशी आधार सीडिंग स्टेटस चेक करून ॲक्टिव्ह नसेल तर ॲक्टिव्ह करावे लागणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे थेट डी बी टीद्वारे आधार लिंक बँकेत जमा होत असल्याने तुमचे आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा मुद्दा महत्त्वाचा आहे, म्हणजे यामध्ये येथे महिलांचा येथे प्रश्न होता. ज्या महिलांचे अर्ज एक ऑगस्ट नंतर केले आहेत त्या महिलांचे अर्ज मंजूर होण्याची प्रक्रिया सुरू केलेली असून लवकर हे अर्ज मंजूर होतील व उशिरा अर्ज केलेल्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे मिळून तीन हप्ते पंचेचाळीसशे रुपये एकदाच जमा होतील असेही शासनाने सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, ज्या महिलांनी येथे फॉर्म अपलोड केले आहे त्यांनी एक ऑगस्ट नंतर जर फॉर्म अपलोड केले आहे तर मित्रांनो त्यांचे अर्ज मंजूर होण्याची प्रक्रियासुद्धा येथे चालू आहे. त्यांचे अर्ज येथे मंजूर झालेले नाहीत. लवकरात लवकर मंजूर होऊन त्यांना एकदाच पंचेचाळीसशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होतील.
तर मित्रांनो, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक महिलांना महत्त्वाची माहिती दिलेली असून अर्ज करण्याची अंतिम ही एकतीस ऑगस्ट नसून ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे. तरी ज्या महिलांनी अटी आणि शर्तीच्या बंधनामुळे अर्ज केले नाहीत त्या महिलांना ऑगस्ट नंतर सुद्धा अर्ज करता येणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही मित्रांनो येथे बघू शकता की आता महिलांना येथे चिंता करण्याची गरज नाही. मित्रांनो, ज्या महिलांना येथे तीन हजार रुपये मिळाले नाही त्यांना येत्या काही दिवसामध्ये तीन हजार रुपये मिळणार आहे. आणि ज्यांचे खरोखरच बँक आधार सीडिंग राहिलेले आहे, म्हणजे बँकेला आधार कार्ड लिंक केलेले नसेल, त्यांनी लवकरात लवकर बँकेत जाऊन आपले आधार कार्ड लिंक करून घ्यावे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.